वेट लॉस डाएट सुरू करायचं आहे, पण नेमकं आता उन्हाळ्यात नको, आंबे खाऊन होऊ देत, मग करूयात, असा खूप जणांचे प्रश्न असतात. तर आजच्या लाईव्हमध्ये मी तुमच्या याच काही प्रश्नांची उत्तरं देते की आंबा खाऊनसुद्धा वेट लॉस डाएट करता येतं का, किंवा डायबिटीसच्या लोकांना आंबा चालतो का, किती खायचा नेमका, खाण्याची योग्य वेळ आणि पद्धत कोणती, हे पटकन सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं की आंबा हे असं फळ आहे की ज्यामध्ये म्हणजे फळांमध्ये नॅचरली शुगर असतेच, पण काही फळांमध्ये ती थोडीशी जास्त प्रमाणामध्ये असते, त्यामुळे कॅलरी काउंट हा नक्कीच वाढलेला असतो. आणि आंबा हे असं फळ आहे की ज्यामध्ये शुगर ही जास्त असतेच, त्यामुळे नेमका तो जरी तुमच्या आहारामध्ये ठेवलात किंवा तुम्ही वेट लॉस डाएट करताय, तुम्हाला डायबिटीस आहे, तर तो खायचा की नाही यावर खूप जणांची चर्चा असते आणि नक्की तो तुम्ही खाऊ शकता. पण परत एकदा की हे फळ जेव्हा जास्त कॅलरीचा प्रश्न येतो, जेव्हा जास्ती शुगरचा प्रश्न येतो, तेव्हा तुम्हाला कुठेतरी ते खाण्यासाठी एक लिमिट ठेवावं लागतं किंवा मॉडरेट अमाऊंटमध्ये तुम्ही तो खाऊ शकता. आणि आता मी योग्य वेळ आणि पद्धत सांगणार आहेच, पण त्याआधी ज्यांनी ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब नाही केलंय पटकन सबस्क्राईब करा, कारण तुमच्या यासारख्या असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्या चॅनलवर आहेत आणि तुम्हाला या सगळ्या छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं नक्की मिळणार आहेत आपल्या व्हिडिओमधून. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दर शनिवारी आपलं हे लाईव्ह क्लिनिक असतं, ज्यामध्ये आपण एक नेमका विषय घेतो आणि त्यावर मी तुम्हाला काही टिप्स देत असते. तर यामध्ये डाएट टिप्स आहेत, होमिओपॅथी मेडिसिन्स आहेत. तर हे आपलं चॅनल तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत नक्की पोहोचलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही हे सबस्क्राईब करून त्यांना शेअर करू शकता. तर आता परत एकदा आपल्या मुद्द्यावर येऊयात की आंब्यामध्ये कॅलरीज या जास्त असतात, शुगर जास्त असते, नो डाऊट. आता वेट लॉस डाएटमध्ये तुम्ही हे कधी खाल, तर तुम्हाला जर रोज खायचा असेलच तर रोज तुम्हाला 2च फोडी खाता येतील आणि तेही थोडंसं तुमचा वेट लॉस म्हणजे होतोय असं डाएट करताना. आता आपलं 30 दिवसाचा समर वेट लॉस चालू आहे, तर त्यामध्ये मी रोज ज्यांना खायचाच आहे तर अशा लोकांनी शक्यतो 1-2 फोडी रोज खाल्ल्यात तरी हरकत नाही. हा शक्यतो नाश्त्याला घेतला तर जास्त बेटर आहे. सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला आमरस किंवा मिल्कशेक या फॉर्ममध्ये अजिबात घेऊ नका, कारण यामध्ये ॲडेड शुगर घातली जाते. त्यानंतर यामध्ये हे जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला जातं, कारण आपल्याला कळत नाही की पोर्शन किती गेला आहे. त्यामुळे शक्यतो आमरस किंवा मँगो मिल्कशेक यामध्ये घेऊ नका. आईस्क्रीम म्हणाल तर परत एकदा ॲडेड शुगर आलीच. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही तो बाकी कुठल्याही फॉर्ममध्ये न घेता तुम्ही 2 फोडी त्याच्या रोज खाऊ शकता, नाश्त्याला खाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर एक अख्खा आंबा खायचा असेल तर तुम्ही आठवड्यातून दोनदा तो खाऊ शकता, तोही नाश्त्याला. पण तेव्हा मात्र तुम्हाला बाकी कोणतेही शुगरी फूड किंवा हाय कॅलरी फूड तुम्हाला टाळावे लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे अचानक शुगर स्पाईक वाढवू शकते. त्यामुळे 2 ते 3 फोडीच घ्या. शक्यतो आठवड्यातून 2 ते 3 वेळा घ्यायचा प्रयत्न करा, रोज घेऊ नका, कारण यामुळे फास्ट कॅलरी काउंटसुद्धा वाढतो आणि शुगरसुद्धा वाढू शकते. बऱ्याच जणांचे मेसेजेस येत आहेत की हिप्सवरची चरबी किंवा लोअर बॉडीवरची चरबी कमी करण्यासाठी काय करावे. स्वातीताई, यावर आपला व्हिडिओ एक आहे आणि तो तुम्ही नक्की बघू शकता. मी त्यासाठीच आधीच सांगितलं की आपलं चॅनल पटकन सबस्क्राईब करा. लोअर बॉडी कुठल्याही भागावरचं फॅट कमी होण्यासाठी आपल्याला एक ठराविक लिमिट किंवा काय म्हणू आपण त्याला कॅलरी डेफिसिट डाएट हे घ्यावं लागतं. ते मी आपल्या चॅनलवर डिटेलमध्ये दिलेलं आहे. आणि फॅट कमी करण्यासाठीचे वेगवेगळे ड्रिंक्ससुद्धा मी दिलेले आहेत. आपण घरच्या घरी कोणते काढे बनवू शकतो हे सुद्धा दिलेलं आहे. तर स्वातीताई, तेही तुम्ही नक्की बघू शकता. आणि yes please Hindi, yes Instagram पे अगर आप जाएंगे तो हिंदी में चैनल है और हिंदी में सब वीडियो मैंने अपलोड किए हैं, तो प्लीज़ आप इंस्टाग्राम ज़रूर फॉलो कीजिए. तर बेसिकली आता हे मी सांगितलं की योग्य वेळ काय, तर तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता. जेवणानंतर फळं खायची युजली आपल्याला सवय असते, त्यामुळे जेवणानंतर आंबा कापून अजिबात खाऊ नका. यामुळे काय होतं की शुगर स्पाईक अजून जास्त वाढतात आणि ब्लडमध्ये अजून जास्त शुगर ही ॲब्झॉर्ब केली जाते. त्यामुळे शक्यतो पोट रिकामं असताना, म्हणजे सकाळच्या वेळेत किंवा मधल्या वेळेत, म्हणजे नाश्ता आणि दुपारच्या जेवणाची जी मधली वेळ असते मिड मॉर्निंग, तिथे तुम्ही हे घेऊ शकता. म्हणजे आंब्यामध्ये आता सपोज आंब्यामध्ये फायबर्स जास्त आहेत, आंब्यामध्ये व्हिटॅमिन ए जास्त आहे की जे आपल्या स्किनसाठी, केसांसाठी अतिशय चांगलं असतं. त्यामुळे चांगले गुणधर्म जे आहेत ते आपल्या बॉडीमध्ये ॲब्झॉर्ब होण्यासाठी तुम्ही हे नक्कीच घेऊ शकता. सीझनल फळं ही नक्की खाल्ली पाहिजेत, पण नेमकं त्याचं खाण्याची योग्य वेळ, खाण्याची योग्य पद्धत, खाण्याचं योग्य प्रमाण हे कळणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आंबा नक्कीच खाऊ शकता, पण मी आत्ता सांगितलं तसं की कुठल्या फॉर्ममध्ये खायचा, कोणत्या वेळी खायचा, जेवणानंतर युजली खाऊ नका. जर तुम्ही डायबिटिक पेशंट असाल, आत्ताच संजीव महाले यांचा प्रश्न आहे की नाश्त्याला सकाळी काय खावे, नाश्त्याला काय खावे याचं तुम्ही जर डायबिटिक आहात, तुम्हाला वेट लॉस करायचा आहे, तुम्ही स्प्राउट्स नाश्त्याला घेऊ शकता. जास्तीत जास्त प्रोटीनचा इंटेक घ्या. आणि बेसिकली सगळ्यात महत्त्वाचं की जेव्हाही तुम्ही आंबा किंवा कोणतंही हाय शुगरवालं फ्रूट घेता तर तेव्हा प्रोटीन त्याच्याबरोबर घ्यायला विसरू नका. म्हणजे तुम्ही स्प्राऊट खाताय, तुम्ही काहीतरी ओट्स किंवा काही खिचडी खाताय किंवा ओट्सचा डोसा खाताय, हिरव्या मुगाचा डोसा खाताय, तर हे सगळं घेताना त्यासोबत या आंब्याच्या 2 फोडी तुम्ही खाऊ शकता.
दुपारी फ्रूट्स खाल्ले तर चालतात का असं विचारतायत. तर फ्रूट खाण्याची योग्य वेळ कोणती आहे हे मी आपल्या चॅनलवर दिलेलं आहे. तर नाश्त्याला किंवा दुपारी जेव्हा पोट रिकामं असतं तेव्हा फ्रूट घ्या, जेवणासोबत जेवणानंतर अजिबात घेऊ नका, यामुळे शुगर स्पाईक अजून वाढतं. त्यामुळे आंबा हे तर हाय कॅलरी आणि हाय शुगरी फूड आहे, फ्रूट आहे, त्यामुळे ते तर अजिबात घेऊ नका. आता एवढं सगळं झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की वेट लॉस डाएट करत असाल किंवा डायबेटिक असाल तर या सगळ्यामध्ये कुठेतरी काय होतं की तुम्ही आंबा पण खायचा आहे, तुम्हाला बाकी पण सगळं खायचं आहे, जर तुम्ही त्यासोबत अजून हाय कॅलरी फूड घेताय तर असं अजिबात करू नका. एका वेळी एकच हाय कॅलरी पदार्थ घ्या. आणि नक्कीच योगेश्वरी विचारतायत की तुमचा diet plan मिळेल का? हो, नक्कीच मिळेल. आणि आपले डाएट प्रोग्राम कसे असतात, आपला diet plan कसा मिळू शकतो यासाठी तुम्ही 9370319591 या नंबरवर मला WhatsApp करू शकता. आणि आपलं हे चॅनल जे आहे यावर मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली असतात, तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा. योजना विचारतात की इंस्टाग्राम ID आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, पण best diet tips by doctor Amruta असंच आपल्या इन्स्टाग्रामवर तुम्ही जर सर्च केलं तर तुम्हाला नक्कीच हे मिळेल. आणि तुम्ही स्टिविया शुगर घेऊ शकता का? येस, नक्कीच घेऊ शकता. कुठलाही पदार्थ तुम्ही जो घेताय तर त्यामध्ये प्रमाण किती घेताय हे घेणं फार महत्त्वाचं आहे. म्हणूनच मी आत्ता म्हणाले की वेट लॉस डाएटमध्ये आपला जो डाएट प्रोग्राम सुरू आहे, मी नेहमी सांगत असते की तुम्ही डाएटमध्ये सगळं खाऊ शकता, पण ते प्रमाणात खा, योग्य वेळी खा, त्याची योग्य पद्धत समजून घ्या आणि मग खात नाही आणि ते खाल्ल्याचं तुम्हाला सॅटिस्फॅक्शन सुद्धा मिळेल. तुम्ही सगळं खाऊन डाएट करू शकता, खाऊन वजन कमी करू शकता, पण या तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत: किती खायचं, केव्हा खायचं आणि कोणत्या पद्धतीने खायचं. तर हे नक्की बघण्यासाठी आपलं चॅनल फॉलो करायला विसरू नका. स्वातीताई विचारतात की चरबीच्या गाठी कमी होण्यासाठी तुम्ही जो व्हिडिओ बनवला होता, स्वातीताई सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर नक्कीच त्यावर तुम्हाला मिळेल. आणि येस, किती खायचं, कोणत्या प्रमाणात खायचं, फळं कधी खायची यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर शक्य तेवढा आमरस, आईस्क्रीम, कितीही उन्हाळा असेल आपल्याला आईस्क्रीमचं कितीही छान वाटलं तरीसुद्धा शक्यतो ते घेऊ नका. वेट लॉस डाएटमध्ये हे जर असेल तर त्याचा शुगरी इंटेक हा खूप जास्त आपल्या बॉडीमध्ये जातो आणि तुमचा दिवसभराचा जे काही तुमचा कॅलरी काउंट असतो तर तो जास्त वाढतो. त्यामुळे या सगळ्या टिप्स पाळून तुम्ही जर आंबा खाल्ला तर तुम्ही हा सीझन नक्की एन्जॉय करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि आपल्या ज्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा, तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. अशाच टिप्ससाठी भेटूयात पुढच्या शनिवारी संध्याकाळी 6 वाजता आपल्या लाईव्ह क्लिनिकमध्ये. आणि तोपर्यंत हेल्दी राहा, फिट राहा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल सगळ्यांपर्यंत नक्की पोचवा. धन्यवाद.